मतदानाला अवघे दोन दिवस बाकी आहेत. आज रविवारचा सुट्टीचा दिवस गाठून डहाणू नगर परिषदेमध्ये भाजपाने मोठं आपलं शक्ती प्रदर्शन सुरू केलेलं आहे. आपण बघू शकता की मी आता डहाणू नगर परिषदेच्या हद्दीमध्ये आहे. या ठिकाणी भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत राजपूत आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजू माची या दोघांमध्ये अटीतटीची लढाई सुरू झालेली आहे आणि आज शेवटच्या दिवशी मात्र भाजपाने आपलं मोठं शक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी मतदारांना आव्हान करण्यात येत आहे. पुढे जर बघितलं तर या ठिकाणी पूर्ण जे उमेदवार आहेत या ठिकाणचे सर्व उमेदवार हे एका रथामध्ये बसवलेले आहेत. तर स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत भरत राजपूत हे एका रथामध्ये उभा राहून मतदारांना अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. भरतजी, कशा पद्धतीने आजच्या रॅलीचं आयोजन आहे? मतदानाला अवघे दोन दिवस बाकी आहेत.
तुम्ही रॅलीमध्ये बघितलं असेल लोकांचा उत्साह लोकांचा उत्साह आणि जे लोक आलेले आहेत, तुम्हाला सांगतो लोक मनापासून आले आणि जेव्हापासून प्रचार सुरू झाला आहे एकही कार्यकर्ता घरी बसला नाही. तुम्हाला सांगतो तो डोर टू डोर फिरतोय आणि लो मोदीजीने केलेलं काम, देवेंद्रजीने केलेलं काम हे लोकांपर्यंत पोहोचवलं आहे. आणि आम्ही नगरपालिकेमध्ये पाच वर्ष असताना काय काय काम केलं लोकांपर्यंत पोहोचवलं आहे. त्यांच्याकडे एजेंडा नाही, विजन नाही ना काय रिझन नाही.
आज आजची जी रॅली आहे ही रॅलीचं स्वरूप कशा पद्धतीचं असणार आहे? कुठं कुठं या रॅलीची ही असेल?
या रॅलीतून आपला किल्ला फोर्टवर जाणार, फोर्टवरून बंदर रोडपासून आगर, आगरपासून इराणी रोड, इराणी रोडपासून ईस्टमध्ये आणि नंतर आपल्या ऑफिसला स्टॉप होणार.
शेवटचे दोन दिवसाच्या प्रचाराची रणनीती काय आहे?
सबका साथ सबका विकास ह्याच्यावर विश्वास आहे आम्हाला. जनता शंभर टक्के तुम्हाला सांगतो, जेव्हा वोटिंग होईल तो वोटिंग पर्सेंटेज तुम्ही बघितलं तर माझी सत्तर टक्का वोटिंग राहिली पाहिजे, सेव्हन्टी पर्सेंट मिनिमम, आणि तीस टक्के पंचवीस तीस टक्के राहतील.
समोरच्या उमेदवाराला आपण कशा पद्धतीने आव्हान देत आहेत?
आव्हानची गरज नाही, आव्हान लोक देतील. लोक उमेदवार कोण आहे, कोणी काम केलं आहे, कोण कोणाबरोबर आहे ते उमेदवार ठरवतील आणि आमचे सत्तावीस ते सत्तावीस नगरसेवक निवडून येतील.
निश्चितच हे होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत राजपूत आणि या निवडणुकीमध्ये आमचे सत्तावीसला सत्तावीस उमेदवार निवडून येतील असा विश्वास त्यांच्यामध्ये आहे. आज रविवारच्या शेवटच्या दिवसामध्ये त्यांनी भव्य अशी रॅली काढून मतदारांना अभिवादन सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या तीन तारखेला आणि दोन तारखेला मतदानाच्या दिवशी नेमकं डहाणूकर कुणाच्या पारड्यात मतदान टाकतात हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं आहे.
ए गाडी इसको बोलो ना, आगे लेना अपना गाड़ी,
विजय गायकवाड, टीव्ही नाईन Marathi, डहाणू.
इसको खड़े रहने बोलो, बाइक लोग को खड़े. ए अपने.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.